नमस्कार, जय शिवराय. सुपर टेस्टी, तोंडात टाकताच विरघळणारा आणि पौष्टिकतेने भरलेला हा शाबूचा लाडू अगदी या एकादशीला तुम्ही जरूर नक्की करा. लहान मुलांना तर नक्कीच द्या खायला. असा हा पौष्टिकचा लाडू बनवायचा कसा, चला तर पाहू. साहित्य: शाबू, गूळ, शेंगदाणे, खारीक, काजू बदाम आणि तूप. सर्वप्रथम शाबू भाजून घ्यायची. अगदी कापडाने भाजा, खूप छान शाबू आपली भाजते. एक पाच मिनटं शाबू भाज भाजा. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण आता शेंगदाणे भाजणार आहोत. अगदी स्लो गॅस गॅसवरती शेंगदाणे भाजा, जेणेकरून त्याच्यावरचे टरपाले अगदी सहजपणे निघून जातात. अशा प्रकारे शाब शेंगदाणे पण आपण भाजून घ्यायचे. अगदी काजू बदाम ऑप ऑप्शनल आहेत, असतील तर घाला, नसतील तरी चालतील. काजू अशा प्रकारे भाजून घ्यायचे. आता याचे आपण पावडर करून घेणार आहोत, शेंगदाणे, काजू आणि खारीक, आणि त्याचबरोबर शाबूची पण आपण पावडर करून घेणार आहोत. त्यानंतर आपण कढईमध्ये दोन चम्मच तूप घालून त्यामध्ये आपण शाबू पावडर थोडीशी भाजून घ्यायची. पहिल्यांदा आपण भाजून घेतलेलीच आहे, पण आता तूप घातलेलं आहे त्यामुळे थोडीशी भाजून घ्यायची. त्यानंतर दोन चम्मच तूप घालून पुन्हा शेंगदाण्याचे वाटण आपलं भाजून घ्यायचं. अशा प्रकारे पुन्हा एकदा ही पावडर भाजून घ्यायची. तुपाचा वास लागण्यासाठी फक्त आपण हे भाजून घेणार आहोत. त्यानंतर हे दोन्ही आता आपण मिक्स करून घ्यायचं. हे दोन्ही मिक्स केलं ना, यामध्ये तुम्ही वेलची पावडर टाकू शकता, अगदी टेस्ट येते वेलची पावडरनी सुद्धा. त्यानंतर तुमच्याजवळ गूळ असेल तर गूळ घाला, नाहीतर साखर पावडर असेल तर साखरही घालू शकता तुम्ही. त्यानंतर त्यामध्ये मी गूळ, अगदी कमी गूळ घाला, जेणेकरून खारीक आहे त्यामुळं अगदी टेस्ट आधीच गोड आहे त्यामुळे थोडासा गूळ घाला. अशा प्रकारे पुन्हा एकदा ते पूर्ण मिक्स करून हे गरम असतानाच करा, जेणेकरून लाडू खूप छान वळतात आपले. अशा प्रकारे हे सर्व मिक्स करून आपण आता लाडू वळून घ्यायचे. अगदी छान लाडू वळतात आणि तो तोंडात टाकताच हा लाडू विरघळतो. अगदी पौष्टिक पौष्टिक म्हणजे भरपूर पौष्टिक हा लाडू आहे. तुम्ही मुलांना डब्यालाही देऊ शकता, अगदी तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. असे हे उपवासाचे लाडू, शाबू लाडू जरूर करा, या एकादशीला नक्की करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक करा आणि मला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. शाबूचा लाडू तयार आहे आणि कमेंट करा. Thank you.